नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. चला तर मग घरच्या साहित्यामध्ये, उपलब्ध साहित्यामध्ये आणि आपण घरच्या पद्धतीने कसे काय नूडल्स बनवू शकतो एकदम सोप्या पद्धतीने, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आज नूडल्स दोन पद्धतीने बनवणार, एक शेजवान नूडल्स आणि एक साधेवाले नूडल्स. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय सामान लागणार आहे बघा. आता हे मी गाजर घेतलाय, हे बघा असा कापून घेतलाय लांब. ही ढोबळी मिरची घेतली, ती पण बघा अशी लांब कापून घेतली आहे. हा कोबी घेतलाय मी, तो पण असा बघा लांब बा कापून घेतलाय. ही कांद्याची पात आहे, ती पण अशी कापून घेतली आहे बघा. आणि हे कांद्याच्या पातीचा पुढचा कांदा आहे तो मी बाजूला ठेवलाय कापून. आता हे बघा, ही लसूण घेतली आहे, आलं घेतलंय आणि तिखट मिरची घेतली आहे, ती पण अशी बघा बारीक मध्ये कट करून घेतलाय. हा कांदा घेतलाय, तो पण लांब कापून घेतलाय. आणि आता हे नूडल्स घेतलेत, हे आता आपल्याला असे बघा हे आता शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता मी एका बाजूने पाणी ठेवलंय गरम करत, हे बघा. तर आता हे पाणी गरम उकळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. आणि भाज्या नीट स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. पावसामध्ये कचरा वगैरे सगळा जमा होतो त्याच्यावर, तर भाज्या वगैरे आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार घ्यायच्या आहेत. आणि आता हे पाणी आपलं जेव्हा उकळणार तेव्हा त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतरच आपल्याला जे नूडल्स आहेत ते शिजवायला टाकायचे आहेत. पाण्यामध्ये तेल अशासाठी टाकायचं की हे नूडल्स आपले जेव्हा शिजणार तेव्हा ते एकमेकांना चिकटणार नाही, सडसडीत होणार. आणि लक्षात घ्या, जेव्हा आपण नूडल्स बनवतो तेव्हा त्याची एक शिजवण्याची पण एक पद्धत असते. म्हणजे जास्त आपल्याला नूडल्स शिजवायचे नसतात, सत्तर टक्केच ते ऐंशी टक्केच शिजवायचे असतात. जास्त ओव्हरकुक झाल्यामुळे नूडल्सची चव सगळी खराब होते आणि जास्त शिजल्यामुळे ते चव म्हणजे लागणारच नाही चांगलं. त्याच्यामुळे सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला नूडल्स शिजवायचे आहेत. का कारण ह्याचं असं असतं, कारण जेव्हा आपण हे भाज्या पण आता हे करणार, सॉटेड करणार एकदम हाय फ्लेमवर, तेव्हा त्याच्याबरोबर पण ते शिजले जातात नूडल्स. त्याच्यामुळे ओव्हरकुकमुळे ते चव त्याची टेस्ट एकदम म्हणजे थोडीशी खराब लागते. त्याच्यामुळे जर प्रमाणात सगळे ज्या गोष्टी झाल्यात तर त्याची चव पण आपल्याला चांगली लागते. त्याच्यामुळे आपण घरच्या साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने नूडल्स कसे बनवता येईल आज हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ हवे असतील तुम्हाला सुवर्णा गावडे या रेसिपीवर तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण नूडल्स कसे बनवायचे, शेजवान नूडल्स आणि साधे नूडल्स, ते आपण आता तयारी करूया. आणि चला मग तुम्हाला आता मी दाखवते कसं काय बनवले जातात ते एकदम सोप्या पद्धतीने शेजवान नूडल्स आणि साधे नूडल्स. चला तर मग हे बघा, आता हे नूडल्स शिजवून झालेत. आता मी एका भांड्यात काढले. आता हे बघू शकता तुम्ही, हे बघा हे नूडल्स आहेत, ते असे दाबून बघायचे. हे बघा, हे आता एवढे बस झालेत आपल्याला, शिजलेत ते. आता आपण काय करायचंय, हे मी फ्रीजमधलं थंड पाणी घेतलंय, हे याच्यावर टाकायचंय. हे याच्यावर का टाकायचंय, कारण आपण हे नूडल्स शिजवून घेतलेत, हे असेच ठेवले तर ते अजून ओव्हरकुक होणार. त्याच्यामुळे फ्रीजमधलं हे थंड पाणी घातल्यामुळे ती प्रोसेस तिथे थांबणार आणि आपले नूडल्स व्यवस्थित सुटसुटीत राहणार. आता बघा, हे सगळं पाणी याच्यात मी घालून हे असं वर खाली करून घेणार, जेणेकरून खाली गरम नाही राहणार, त्याच्यामुळे जास्त शिजले नाही जाणार. सगळेजण बोलतात की घरात नूडल्स बनवल्यावर बाहेरच्यासारखे होत नाही, पण त्याचं मेन कारण हेच असतं की नूडल्स आपल्याला प्रमाणामध्येच कुक करायचे आहेत. आता बघा, हे मी आता पाणी घालून थोडा वेळ ठेवणार आणि नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकायचं आणि असं करून घ्यायचं जेणेकरून आपले नूडल्स हे गरम असताना पण एकमेकांना चिकटणार नाहीत. आता ही कढई तापत ठेवली आहे मी. आता हे कढईमध्ये मी थो तेल टाकते, बघा तेल टाकते. आपल्याला जास्त तेल नाही घालायचं ह्याच्यामध्ये. पहिल्यांदा आपण साधेवाले नूडल्स बनवून घेणार आहोत, त्याच्यासाठी ते तेल टाकलं. आता हे तेल आपल्याला असं पूर्ण असं फिरवून घ्यायचंय आणि थोडासा गॅस आपल्याला जास्त मोठ फास्टच ठेवायचा आहे. आता मी हे तेल थोडंसं फिरवून घेतलंय, गॅस फास्टच ठेवलाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. तेल तापलंय. आता आपण पहिल्यांदा साधे नूडल्स बनवणार आहोत, त्याच्यासाठी मी नूडल हे टाकलंय बघा, लसूण टाकलाय, हे आलं टाकलंय बघा. जर आपल्याकडे चॉपर असतो, नाहीतर ती किसायची किसणी असते, त्याने पण किसला तरी चालेल बारीक. आता हे मिरच्या टाकल्या आहेत मी, या तिखट मिरच्या आहेत या टाकल्या आहेत. हे आपण आता पहिले साधेवाले नूडल्स बनवणार आहोत, त्याच्यासाठी आता मी हे आलं आणि लसूण टाकले बारीक करून. आता आपण हे व्यवस्थित लाल करून घेऊया.
आपण घरच्या घरी पण नूडल्स चांगल्या पद्धतीने करू शकतो. आता हे थो आणि गॅस फास्टच ठेवायचा आहे, शक्यतो पातळ एकदम कढई घ्यायची. त्याने कसं हे हॉटेलवाले बाहेर चायनीजवाले असतात ते पातळ कढईचा उपयोग करतात, जेणेकरून त्या त्याला स्मोकी असा फ्लेवर येतो. पण सगळ्यांकडे उपलब्ध नसतात, त्याच्यामुळे मी पण ही घरात जे आपण भाजी वगैरे बनवताना वापरतो तीच कढई घेतली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कॅरेट टाकायचे, कॅप्सिकम टाकली मी, कोबी टाकला, थोडासा ओनियन टाकला, बाकीचा ओनियन मी नंतर टाकणार आहे. आता आपल्याला हे फास्ट गॅसवरच हे बघा असं परतून घ्यायचंय. गॅस मी फास्टच ठेवलाय स्मोकी फ्लेवर येण्यासाठी, त्याच्यामुळे बघा त्याच्यातनं धूर निघतोय बघा. आणि जास्त भाज्या शिजवायच्या नाहीत, कारण नूडल्समध्ये क्रंची भाज्या असतात, त्या क्रंचीपणामुळे नूडल्सला चव येते व्यवस्थित. हे बघा, हे बघा थोडंसं अजून हे करणार, परतवणार मी त्याला. हे बघा भाज्या आपल्या व्यवस्थित हे झाल्या. मी अजून गॅस फास्टच ठेवलाय, कमी अजिबात केला नाहीये. आता याच्यामध्ये आपल्याला काळी मिर काळी हे मिरीची पूड टाकते मी याच्यामध्ये. चवीपुरतंच मीठ घालणार आहे मी. मीठ थोडं पहिल्यांदा कमीच घालणार आहे, कारण आपण शिजताना टाकलेलं मीठ. हे बघा, आता मी याच्यामध्ये सोया सॉस टाकणार आहे. बघा डार्क सोया सॉस आहे, हे मी टाकणार त्याच्यात. सगळं व्यवस्थित परतून घेणार मी. आता याच्यामध्ये बघा मी नूडल्स टाकणार आहे. नूडल्स टाकून झालेत आपले. आता हे व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया आपण.
व्यवस्थित वर खालून करून घ्यायचे बघा. बघितलं ना किती सोप्या पद्धत आहे ही घरी घरच्या घरी नूडल्स बनवायची. हे बघा आपले व्हेज आता नूडल्सची रेसिपी आहे ही. साधे नूडल्स बनवून झालेत. आता आपण याच्यावर कांद्याची थोडी पात टाकूया. बघा एकदम सोप्या पद्धतीने आपले झालेत व्हेज. आता आपल्याला मी शेजवान नूडल्स बनवणार आहोत. चला तर मग शेजवान नूडल्स बनवायला घेऊया. आता आपण शेजवान नूडल्स बनवायला घेणार आहोत. त्याच्यात ही मी दुसरी कढई तापत ठेवली आहे. ह्याच्यात पण आपल्याला सेमच आता आहे बघा, तेल असं फिरवून घ्यायचंय कढईला लावून. बघा आता थोडंसं हे तेल तापल्याच्या नंतर आपल्याला आता हे बनवायला घ्यायचे. आता पण गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे, स्लो नाही ठेवायचं. आता हे तेल बघूया तापलं काय. त्याच्यामध्ये आपल्याला हे लसूण टाकायचं आहे, ही मिरची आहे आणि आलं आहे, त्याच्यात सगळं टाकूया आपण. आता आपल्याला हे गॅस एकदम हाय ठेवायचा आहे, कमी नाही करायचा आहे अजिबात. बघा आता आलं लसूण व्यवस्थित हे झालंय. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकूया. आपल्याला गॅस अजिबात कमी नाही करायचा आहे, फास्ट गॅसवरच करायचं आहे, लक्षात घ्या. कांदा पण तेलामध्ये सगळं व्यवस्थित परतून घेऊया. चायनीजसाठी आपल्याला जास्त तेलाची गरज नसते. हे बघा कमी तेल वापरूनच करायचं असतं. आता हा ओनियन टाकून झालाय. आता आपण हे कॅप्सिकम टाकूया याच्यात. आता कॅबेज टाकूया याच्यामध्ये. आता आपण हे गरम असताना तसं ढवळत राहायचं. आता आपल्याला कोबी टाकायचं आहे त्याच्यात. तर आपल्याला हे बघा हाय फ्लेमवरच सगळ्या भाज्या आपल्याला हे करून घ्यायच्या. हे बघा सांगितल्या तशा, जेव्हा साधे नूडल्स बनवताना तुम्हाला रेसिपी सांगितली तशी फास्ट गॅस ठेवायचा आणि भाज्या जास्त शिजायला नाही द्यायच्या, कमी शिजवायच्या, कारण क्रंची भाज्यात नूडल्स मध्ये चांगल्या लागतात. आता हा पातीच्या कांदीचा खालचा हा भाग होता सफेद, तो ह्याच्यात आपण टाकूया. कांदा होता तो.
बघा, आता आपल्याला परत सगळं वास गेल्यावर सगळं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काळी मिरी पूड टाकायची आहे. अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकणार आहे, जास्त नाही टाकायची, गरम असते ती. आता हे चवीपुरतं मीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचं कारण आपण नूडल्स ऑलरेडी शिजवताना टाकलेलं. आता हे सगळं मीठ वगैरे टाकून झालंय आपलं, काळी मिरी पूड पण टाकून झाली आहे. आता शेजवान नूडल्स आहे, आता घरी बनवलेली शेजवान चटणी आहे त्याच्यामध्ये मी घालणार आहे. हे बेडक्या मिरच्या असतात त्याच्यामुळे तिखट नसते आणि घरी बनवलेली आहे मी. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, मी बनवून दाखवेन. आता हे सगळं मी मिक्स करून घेते शेजवान चटणी या मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला ते नूडल्स त्याच्यामध्ये टाकायचे आहे. सगळं मिक्स करून झालंय शेजवान चटणी. आता आपल्याला हे थोडे थोडे करून ह्याच्यामध्ये नूडल्स टाकायचे, सगळे एकदम नाही टाकायचे, थोडे थोडे टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. तर ते बघा, हे मी थोडे टाकते आणि पहिल्यांदा आता हे मिक्स करून घेणार सगळे आणि नंतर बाकीचे नूडल्स टाकणार त्याच्यामध्ये. आता हे उरलेले पण नूडल्स आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, हे बघा, आता हे सगळे आपण मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मी मिक्स करणार आहे बघा. हे बघा, आता आपले नूडल्स व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता आता ह्याच्यामध्ये आपण पातीचा कांदा टाकूया. बघा, हे बघा आपले व्हेज नूडल्स रेडी झालेले आहेत, बघू शकतात. हे सूप बनवलं आहे, ही शेजवान चटणी आहे, सगळं आपण घरी बनवलेलं आहे. बघा, हे आता शेजवान नूडल्स आहेत, व्हेज हे सूप आहे आणि शेजवान चटणी आहे, बघू शकतात. दोन्ही पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी नूडल्स बनवायला दाखवलेले आहेत. तर माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला ती कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नक्की करून बघा तुम्ही शेजवान नूडल्स आणि व्हेज हक्का नूडल्स. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग या खायला.